नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी फॉरेस्ट गर्ल प्रियांका तुम्हा सर्वांचे फॉरेस्ट गार्ड प्रियांका या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा मी जी के साठी काय वाचू याविषयी असणार आहे. तो सर्वांनी कृपया पूर्णपणे पहा, कारण खूप कमेंट्स येतात की जी के विषय खूप वास्ट आहे, तर आम्ही त्यासाठी काय रीडिंग करू, किंवा तात्याचा ठोकळा वाचला तर तो खूप वास्ट आहे असं म्हणतात. तर त्याविषयी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर कुणी स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, कारण अर्धवट व्हिडिओ पाहता तुम्ही आणि नंतर कमेंट्स करता. मला इतका वेळ मिळत नाही की मी तुम्हाला तुमच्या कमेंट्सचे रिप्लाय करू शकते, म्हणजे तुम्हाला उत्तर मिळू शकते कमेंट्समधून. हा, तर देण्याचा मी प्रयत्न करते शंभर टक्के नक्की, पण प्रत्येक कमेंट्सला रिप्लाय देणं मला पॉसिबल होत नाही, त्यासाठी मी सर्वांची माफी मागते. तर पहिला तर व्हिडिओ पूर्ण पाहणं हे तुमचं काम आहे. त्यानंतर तुम्हाला जर कोणत्या क्वेश्चनची उत्तरं नाही मिळाली तुमच्या, तर ते तुम्ही मला नक्की विचारा. या व्हिडिओ रिलेटेडच विचारा, दुसरं कोणते विचारू नका. आता निगेटिव्ह मार्किंग विषयी खूप चर्चा आहेत की निगेटिव्ह मार्किंग गुगलला दाखवत आहे, तर गुगलचं सोडा मित्रांनो, मला माहिती आहे, मी अनुभव घेतलाय, मी पेपर दिले, तर थोडा माझ्यावर विश्वास ठेवा. निगेटिव्ह मार्किंग नसते. दोन हजार एकोणीस दोन हजार सोळाच्या बॅचला जी एक्झाम झाली त्यावेळेस निगेटिव्ह मार्किंग होती एकाच दोन, पण ती निगेटिव्ह मार्किंग खूप होती. आणि त्यानंतर जी दोन हजार एकवीस तेवीसला एक्झाम झाली, दोन हजार तेवीस चोवीस साली, तर त्याला निगेटिव्ह मार्किंग ही मेथड काढून घेतलेली आहे. निगेटिव्ह मार्किंग नाही हे लक्षात ठेवा. तर आपण सुरुवात करूयात. जीके साठी किती विषय असतात मित्रांनो? जीके म्हटलं तर काय येतं की पूर्ण जगाचा, जगात जेवढे विषय आहेत त्याला जीके असं म्हणतात, जनरल नॉलेज. आता आपली आहे सरळ सेवा, तर तुम्ही विचार करा की तुम्हाला कसे प्रश्न येतील, म्हणजे आपल्याला कोणते प्रश्न येऊ शकतात. सरळ सेवेचा एक क्रायटेरिया राहतो बेसिक, तर तो राहते दहावी किंवा बारावीच्या बेसवर, तर त्या लेवलचेच प्रश्न येणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही इतकंही डीप जाऊन अभ्यास करायची गरज नाही असं मला वाटतं. पण जर तुम्ही जर ज्याच्यात आहे तयारी की मी नाही, मी किती अभ्यास करू शकतो, तर त्यांनी करायला काहीच हरकत नाहीये. तर तर तुम्ही काय वाचणार? पहिला गोष्ट घ्या चालू घडामोडी. चालू घडामोडीवर प्रश्न येतात का? तर एखाद प्रश्न पडला तर पडतोच. तर चालू घडामोडीसाठी तुम्ही नेहमी डेलीच्या परिक्रमा जरी यूज केल्या, प्रत्येक महिन्याला परिक्रमा येत असतात. आता करायचं कोणत्या वर्षाचं, तर करायचं असं आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, तर दोन हजार जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तर डिसेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे जोपर्यंत ऍड येत नाही तोपर्यंतच्या त्या महिन्यापर्यंत पूर्ण तुम्हाला करंट अफेअर्सचा अभ्यास करावा लागेल. त्यासाठी तुम्ही सोर्स वापरू शकता. एक तर परिक्रमा येतात मासिक महिन्याच्या, ज्याला ते पॉसिबल नाही झालं तर देवा जाधवर सरांचं बुक आहे, छान आहे एकदम, ते तुम्ही वाचा, त्यातही छान दिलेलं आहे. किंवा लक्षवेध म्हणून पण आहे चालू घडामोडी, वन लाईनर असतात आणि तसेच प्रश्न येतात, ते तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर इयर बुक असते, इयर बुक हे तुम्ही वाचू शकता. एकतर सिम्प्लिफाईड येते, ते घेतलं तरी चालेल, पण सिम्प्लिफाईड खूप डीप डीप मध्ये राहते, तर तुम्ही देवा जाधवर सरांचं बुक वाचलं तरी चालेल. त्यानंतर विषय आता पहिला घ्या तुम्ही इतिहास.
तर इतिहासावर प्रश्न पडतात, दोन तीन प्रश्न पडतात. कधी प्राचीन इतिहासावर प्रश्न पडतो, मध्ययुगीन इतिहासावर पडतो, त्याच्यानंतर आधुनिक इतिहासावर प्रश्न पडला जातो. हे सांगू नाही शकत की तुमच्या ह्याच याला प्रश्न पडेल किंवा याच टॉपिकवर प्रश्न पडेल. तर तुम्ही इतिहासासाठी काय वाचणार? एक तर तुम्ही अकरावीचं जुनं स्टेट बोर्डचं पुस्तक आहे, जुनं, नवीन म्हणत नाही मी, अकरावीचं जुनं स्टेट बोर्डचं जे पुस्तक आहे ते पूर्ण तोंडपाठ झालं पाहिजे, पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत, त्यात एकही ओळ स्किप करायची नाहीये. त्याच्यातून तुम्हाला प्रश्न कव्हर होतील इतिहासाचे जे दोन तीन येणार. त्याच्यानंतर अकरावीचंच एक नवीन पुस्तक आहे, त्याच्यात प्राचीन इतिहास आहे. तर अकरावीचा प्राचीन इतिहास नवीनवाला आणि सहावीचा जो प्राचीन इतिहास आहे नवीनवाला, हे दोन पुस्तकं तुम्ही वाचा. बाकी प्राचीन इतिहासासाठी काहीच वाचायची गरज नाहीये. आता हे झालं इतिहासाविषयी. आता भारताचा इतिहास करायचा का? तर नाही, इतकी गरज नाहीये. हा, ज्याला गरज आहे त्याला अजून एक पुस्तक सांगते मी. अं, नाही, सफिशियंट आहे सर इतकंच पुस्तकं, कारण आपली सरळ सेवा आहे, पंधरा प्रश्न येणार आहेत, त्या पंधरामध्ये प्रत्येकाला वेटेज दिलेलं असतं. तर अजून ऍड करायचं असेल तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल नंतर. तर सुरुवातीला सुरुवात ही करा, त्यानंतर मी एक दीड महिन्यानंतर तुम्हाला परत सांगेल स्ट्रॅटेजी, त्या त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. हे झाला इतिहास झाला. त्यानंतर येतो भूगोलाचा विषय. तर भूगोलाला काय करायचं, अगदी जगाचा भूगोल भारताचा भूगोल करत बसायचं नाहीये. करायचं स्टेट बोर्ड करायचंय, पाचवी पासून तर दहावी पर्यंतचा पूर्ण भूगोल करायचा. पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी. तुम्हाला वाटलं अकरावी बारावी करू तर त्यात जगाचा इतिहास आहे, जगाचा भूगोल आहे, तर तो करायची गरज नाहीये. आता हे टॉपिक करा. याच्यानंतर दीपस्तंभ नावाचं पुस्तक आहे, तुम्ही लिहून घ्या. दीपस्तंभ नावाचं भूगोलचं पुस्तक आहे, महाराष्ट्राचा भूगोल दीपस्तंभ, खूप छान पुस्तक आहे. एकच पुस्तक वाचलं तरी तुम्हाला जॉग्राफीवर कसे प्रश्न येऊ द्यात ते तुम्ही वाचू, तुम्ही तुम्हाला सुटणार ते प्रश्न. आता हे झाला इतिहास झाला, भूगोल झाला, करंट राहायला झाला. आता आपला विषय येते कोणता, विज्ञान. तर विज्ञानाला मी तुम्हाला आधीपासूनच सांगितलंय की विज्ञानाचे प्रश्न एक दोन असतील किंवा तीन असतील. तर विज्ञानासाठी तुम्ही काय करायचं, पाचवी ते दहावी पर्यंतचं स्टेट बोर्ड करायचंय पहिल्यांदा. हे स्टेट बोर्ड झाल्यानंतर तुम्हाला जर झेपलं तरच तुम्ही सचिन भस्के सरांचं पुस्तक आहे सायन्सचं, पण ते खूप मोठं पुस्तक आहे, मला ज्याला झेपेल त्यानेच करा कृपया, याची गरज तर नाहीये मला असं वाटते, आणि गरज शंभर टक्के नाहीये. तुम्ही स्टेट बोर्ड करा सायन्ससाठी, तेवढं सफिशियंट आहे पाचवी ते दहावी पर्यंतचा. आता झाला इकॉनॉमिक्स. इकॉनॉमिक्ससाठी येत असंच आहे, इकॉनॉमिक्स मध्ये जास्त प्रश्न येत नाही, एखाद प्रश्न पडला तर पडतो. तर इकॉनॉमिक्ससाठी तुम्ही सातवी पासून तर सुरुवात करा. सातवी पासून राज्यशास्त्राच्या विषयामध्ये इकॉनॉमिक्स असते, इकॉनॉमिक्स आणि राज्यशास्त्र एकत्र असते सातवी पासून, तर ते तुम्ही करा. आणि अकरावी बारावीचं अर्थशास्त्र करा. त्याच्यानंतर दीपस्तंभचंच पुस्तक आहे इकॉनॉमिक्सचं, ते तुम्ही केलं तरी चालेल. किंवा मग रंजन कोळंबेचं पुस्तक छान आहे दीपस्तंभचं, नाही दीपस्तंभ नाहीये, भगीरथ प्रकाशनचं आहे, रंजन कोळंबे सरांचं इकॉनॉमिक्ससाठी, ते यूज करा. त्याच्यानंतर आता राहता राहिला प्रश्न राज्यशास्त्र, तर राज्यशास्त्रासाठी तुम्ही अकरावी बारावीचं बुक केलं तरी सफिशियंट आहे. त्यानंतर अजून कुणाला ऍडव्हान्स करायचंय तर त्यांनी कोणतं पुस्तक रेफर करायचं की भगीरथ प्रकाशनचंच राज्यशास्त्राचं पुस्तक आहे रंजन कोळंबे सरांचं, ते पुस्तक यूज करा. तर यातून तुम्हाला सगळे प्रश्न कव्हर होतील. जर तुम्हाला तुमच्यात हिंमत असेल तरच हे पुढचे मी जे तुम्हाला रेफरन्स बुक सांगितले ते करा, नाहीतर स्टेट बोर्ड स्टेट बोर्ड जरी तयारी केली तरीही स्टेट बोर्डतून तुम्हाला तुमचे येणारे जे पंधरा पैकी प्रश्न आहेत त्यातले दहा तरी प्रश्न कव्हर होतील. कारण माझ्या स्वतःचे मी एमपीएससी करत असून सुद्धा माझे स्वतःचे दहाच जीकेचे बरोबर आले आहेत. मग तुम्ही विचार करा जीके किती फास्ट लेवलला विचारते. त्यामुळे तुम्ही जास्त जीकेचा लोड घेऊ नका, कारण तुम्हाला तीन विषयाला इकडे कव्हर करायचं. जीकेला तुम्ही दहा मार्क पाडले तरी तुम्ही इझी लागू शकता. तर त्यासाठी एवढंच करा मित्रांनो जीकेसाठी. त्याच्यानंतर राहतो आपला मराठीसाठी काय वाचायचं ते मी तुम्हाला नंतर सांगेल, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग कंटाळा येतो पाहण्याचा. तर कंटाळा करू नका, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण तुमचे प्रश्न असतील तर नक्की विचारा मला, मी त्याची उत्तर देण्यासाठी प्रयत्न नक्कीच करेल. आता सध्या आमचा अभ्यास दौरा आहे, म्हणजे पंधरा दिवसासाठी टूर जाणार आहे, तर जसा मला वेळ मिळेल त्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवेल. कदाचित गॅपही होऊ शकतो, तोपर्यंत तुम्ही वाट पहा. मी टूरमध्ये जे काही गोष्टी घडतील त्याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच शेअर करेल, मलाही आवडेल शेअर करायला. अभ्यासाव्यतिरिक्त जरा थोडंसं वेगळं ते व्हिडिओ तुम्ही पाहिले तरी माझी हरकत नाहीये. एक दोन तीन मिनिटाचे तुमचा वेळ दिला तर चांगलं होईल असं मला वाटतं, कारण ट्रेनिंगमध्ये काय एन्जॉय होतो ते तुम्हाला तुम्हाला शेअर केल्यानंतर तुम्हाला एक वेगळाच अनुभव येईल आणि अजूनही वाटेल की नाही मला एक एनर्जी मिळेल किंवा मोटिवेशन होईल की नाही खूप छान असते. आणि forest guard खरंच खूप छान आहे, तर तुम्ही सर्वांनी प्रयत्न करा. आणि मी सांगितलेली ही जी बुक लिस्ट आहे ती एमपीएससीची प्रॉपर कंबाईनची बुक लिस्ट आहे. तुम्ही जर ते केला अभ्यास तर तुम्हाला मला वाटत नाही जीकेचा कोणत्या प्रश्नावर अडवून बसाल. आता किती लेवल पर्यंत जायचं एखादा मुद्दा आहे, आता समजा नदी प्रणाली या भूगोल, नदी प्रणालीवर काय प्रश्न येतील, एखादी नदी येईल, समजा भीमा नदी आली तर ती महाराष्ट्रात कुठं उगम कुठं पावते, तिची लांबी किती असेल, किंवा मग महाराष्ट्रातून कुठून कुठून वाहते, त्याच्यानंतर तिच्या उपनद्या विचारतील, इतकंच विचारतील, बाकी काही विचारणार नाहीये. असंच करा नदी प्रणालीचा, नदीचा उगम करा, त्याची लांबी करा, त्याच्यानंतर ती कोणत्या प्रदेशातून वाहते ते करा, ती उत्तरेकडून पश्चिमेकडे, पश्चिमे कोणत्या दिशे कोणत्या दिशेने वाहते ते करा, आणि त्याच्यानंतर तिच्या उपनद्या करा. हे चार टॉपिक करायचे, नदी लिहायचं, चार टॉपिक लिहायचे आणि त्याच्या पुढे लिहून काढायचं, तुम्हाला रिव्हिजनला अगदी सोपं होऊन जाईल. अशा प्रकारे अभ्यास करा. मी अशा प्रकारे केला तर इतकंच बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.